मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आपण आणली, का आणू नये? का सर्वसामान्य माझ्या लाडक्या बहिणींना थोडा आधार दिला तर काय पाप केलं? तेव्हा तर म्हणाले काही ही लाडकी बहीण योजना बिजना काय होणार नाही, ही निवडणुकीचा चुनावी जुमला आहे. पण आपल्याला माहीत आहे आम्ही प्रिंटिंग मिस्टेकवाले नाही. निवडणुकीत शब्द द्यायचा वीज बिल माफ करतो आणि निवडून आल्यावर विजेची बिलं पाठवणारे आम्ही नाही. त्या लाडक्या बहीण योजनेत पण मोठा कोणी कोर्टात गेलं, कोणी काय काय केलं, बऱ्याच लोकांनी विचार केला हे काय होणार नाही. आणि जेव्हा खात्यात पैसे टाकले आम्ही, लय म्हणाले लवकर लवकर काढून घ्या नाही तर सरकार काढून घेईल. अरे असं काय असतं का कुठं? असं काय दिलेले काय परत घ्यायचे असतात काय? आणि त्यात eknath shinde, अरे या हाताचं दिलेले या हाताला कळू देत नाही. आणि आम्ही निर्णय घेतला तिघांनी मिळून. आणि ladki bahin yojna तुम्हाला मी सांगतो, आता पण विरोधक अफवा पसरवतायत ladki bahin yojna बंद होणार बंद होणार, पण मी तुम्हाला सांगतो ladki bahin yojna कधीही बंद होणार नाही. पद येतात पद जातात, सत्ता येते सत्ता जाते. बाळासाहेब सांगत सांगायचे सत्ता येते सत्ता जाते पुन्हा येते, पण नाव गेलं की परत येत नाही. आणि म्हणून नाव आपल्याला कमवायचं आहे. काय पद वर खाली होत असतात, पण या एकनाथ शिंदेला या महाराष्ट्रातल्या करोडो लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही नवी ओळख मिळाली, ही सगळ्या पदांपेक्षा मोठी आहे. आणि म्हणून जिकडे जातो ते पोरं आपले मामा मला म्हणतात, म्हणलं मामा कोण आहे? मग मग गाडीतून सांगता, अरे आपल्या या ह्याच्या आईला याचा लाभ मिळालेला आहे, हे तर कमाई आहे आपली, असं काय? मी नेहमी आपल्याला सांगतो, सत्ता येते सत्ता जाते पुन्हा येते, ठीक आहे, पद येतात पद जातात, पण जेव्हा पदावर आपण असतो त्या पदाचा वापर स्वतःसाठी नाही, स्वतःचे इमले बनवण्यासाठी नाही, जनतेला मदत करण्यासाठी झाला पाहिजे, सर्वसामान्य माणसाचे दुःख दूर करण्यासाठी झाला पाहिजे, लोकांशी चांगलं बोललं पाहिजे. आणि जेव्हा आपण सत्तेत नसतो आणि मग त्यावेळेस आपण कुठे रस्त्यामधून जात असताना तुम्ही चांगलं काम केलं असेल तर तो माणूस तुमच्याकडे पाठ फिरून मुंडी फिरवून जाणार नाही, तुमच्याजवळ येऊन बोलणार, तो म्हणणार, इतरांनाही सांगणार, हा चांगला माणूस होता, यांनी चांगलं काम केलं. पण सत्तेची डोक्यात हवा गेली आणि जर वागू लागला लोकांशी तर तो जेव्हा दिसेल रस्त्यामध्ये सत्तेच्या बाहेर पडल्यावर त्याला याला सत्तेची गुर्मी खूप होती, सत्तेची हवा खूप डोक्यात होती, बरं झाला हा उतरला सत्तेतून. हे आपल्याला पाळलं पाहिजे. आणि म्हणून या सत्तेचा वापर जो आहे हा सर्वसामान्याच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आणण्यासाठी केला पाहिजे. आज मुंबईचं बघा, ठाण्याचं मगाशी अंकुश तू म्हणाला ठाण्याची ट्रॅफिकसाठी आपण हे केलंय, ठाण्यासाठी नाही बाबा, अख्ख्या मुंबई एम एम आर साठी, म्हणजे नवी मुंबई पण आलं त्याच्यात, मुं ठाणे पण आलं, भिवंडी पण आलं, कल्याण पण आलं, सगळं जे एम एम आर क्षेत्र आहे या सगळ्या एम एम आर क्षेत्राची वाहतूक कोंडी दूर झाली पाहिजे म्हणून आपण एम एम आर डी एला कन्सल्टंट म्हणून त्यांना जबाबदारी दिलेली आहे आणि त्यांना स्टडी करायला सांगितलं आहे. त्यामुळे संपूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये होणारी वाहतूक कोंडी दूर करण्याचं काम सुरू झालेलं आहे, सुरू झालेलं आहे. आणि म्हणून कालच्या डी पी डी सीमध्ये देखील आपण त्याच्यात निर्णय घेतला, short term, mid term, long term अशा प्रकारचं आपण या ठिकाणी काम करतोय. मला मगाशी नाटासाहेब म्हणाले गरजेपोटी बांधकाम केली, त्याला तर आपण रेग्युलाइज केलंय. सिडकोमधल्या घरांची काहीतरी किमती जास्ती आहेत वाटतं, त्या कमी झाल्या पाहिजे. मी आपल्या एम डीला ती मिटिंग तर लावली आहे, पण मी त्या सिंगलला सांगितलं आहे, बाबा सिंगल आपला एम डी आहे, मला काम सिंगल नाही डबल लागतं. त्यामुळे बोललो मी, तू पैसे कमी करूनच ये माझ्याकडं. अरे पन्नास लाखाचं मुंबई पोलिसांचं घर ठरलं होतं पन्नास लाख, मुख्यमंत्री मी झाल्यानंतर पंधरा लाखात दिलं, पंधरा लाखामध्ये. आणि म्हणून हे सगळं जे आहे हे विकास कामं तुम्ही पाहिली. हिंदू हृदय सम्राट नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग पाहिला, मुंबईतला कोस्टल रोड पाहिला, अटल सेतू तुमच्या बाजूला तिथं उतरतोय, फार मोठं तुमचं डेव्हलपमेंट होणार आहे, विमानतळ होतोय.
या आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी वाढवणला शहात्तर हजार कोटी रुपयाचं केंद्राचे पैसे दिले. तिकडे तिसरं विमानतळ आपण करतोय. हे संपूर्ण जे मेट्रोचं आपण जाळं या ठिकाणी तयार करतोय, रस्ते तयार करतोय. या ठिकाणी तुमचं पाटणी ते नवी मुंबई एअरपोर्ट हे एलिव्हेटेड रोड होतोय,
कहीं आपके नाम पे कोई फेक लोन तो नहीं? अगर आपको पता चले कि आपके नाम पे दस लोन्स लिए गए हैं तो क्या आप विश्वास करोगे? ऐसा होना आजकल बहुत कॉमन हो गया।
एअरपोर्ट हे एलिव्हेटेड रोड होतोय. या ठिकाणी वाहतूक यंत्रणा जी आहे, ही वाहतूक कोंडी जी आहे ते दूर करण्याचं काम नक्की आपण करतोय. आणि म्हणूनच या पूर्वी आपण पाहिलं विकास प्रकल्पांना स्थगिती होती, अनेक विकास प्रकल्पांना स्थगिती होती, मेट्रोला स्थगिती, कारशेडला स्थगिती, अमक्या रस्त्याला स्थगिती, पण सगळी स्थगिती, सण उत्सव पण बंद होते. आता पण उत्सव आहे. मी मुख्यमंत्री व्हायचे, मी जेव्हा मुख्यमंत्री झालो तेव्हा सगळे व्हायच्या अगोदर सण उत्सव कुठं होते, सगळं बंद होतं. पण मुख्यमंत्री झाल्या झाल्या मला वाटतं गोविंदाचा उत्सव आला, गोविंदावरची बंदी हटवून टाकली, गणपतीवरची बंदी हटवून टाकली, सगळे सण उत्सव आनंदात साजरे होऊ लागले. शेवटी आपली संस्कृती आहे, ही आपली परंपरा आहे, ती जोपासलीच पाहिजे. सण उत्सव वाढले पाहिजे. शेवटी महाराष्ट्र आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आहे, संतांची भूमी आहे. आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये आपण जे केलं ते कधीही कुणी विसरू शकणार नाही. आणि म्हणूनच आज महाराष्ट्र पुढे जातोय आणि यामुळेच आपल्याला झालेल्या विधानसभेच्या कामाच्या जोरावर विधानसभेमध्ये आपल्याला लँडस्लाईड विक्टरी मिळाली. आतापर्यंत कधी दोनशे बत्तीस जागा या महाराष्ट्राच्या इतिहासात कधीच मिळाल्या नव्हत्या. त्या महायुतीला आपण केलेलं महायुतीने काम हे कारणीभूत आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन की आपण लोकसभा जिंकली आहे, विधानसभा जिंकली आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहे. जिल्हा परिषद, नगरपालिका, महापालिका, मुंबई महापालिका, सगळ्या महापालिका आहे. आणि या सर्व महापालिकांच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. आता नेत्यांच्या, खासदार आमदारांच्या निवडणुका झालेल्या आहेत, आता कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. इकडे बसलेल्या, इकडे बसलेल्या आहेत. आणि मग जशी आपण निवडणूक आपली लढलो तशीच या कार्यकर्त्यांची निवडणूक पण आपण लढली पाहिजे आणि जिंकली पाहिजे.
शेवटी हा कार्यकर्ता आहे म्हणून आपण आहे, हा शिवसैनिक आहे म्हणून आपण आहे. बाळासाहेब म्हणायचे शिवसेनेमध्ये सगळ्यात मोठं पद कुठलं असेल तर शिवसैनिक हे सगळ्यात मोठं पद आहे. आणि शिवसैनिक हा जपला पाहिजे, कार्यकर्ता जपला पाहिजे. त्याच्याच जीवावर आपण निवडणुका लढतो. कोणी नगरसेवक होतो, महापौर होतो, नगराध्यक्ष होतो, आमदार होतो, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री सगळे होतो. फक्त एवढंच आहे, जेव्हा हा कार्यकर्ता अडचणीत असेल, संकटात असेल, तेव्हा मात्र त्याच्या हाकेला ओ देण्याचं काम आपण नेत्यांनी केलं पाहिजे. त्याच्या संकटात आपण उभं राहिलं पाहिजे आणि त्याला मदत केली पाहिजे. कार्यकर्ता कधीही विसरत नाही.